म्हणजे घाटकोपर म्युझिशियन टॉप टॉप, एकदम top.
Thank you thank you.
आणि येणार आहे काहीतरी खूप मोठा धमाका आहे जे आल्यावर.
हो लवकरच येईल ते दादाचा चॅनल, दादा
वर्क दाखवला. त्याच्यामुळे माझ्या तर लाईफमधली जी साई पालखी जे भारी कुठली झाली असेल तर ती आजची होती आणि त्याचा सगळं क्रेडिट जातं घाटकोपर म्युझिशियनच्या पूर्ण टीमला.
नाही त्याच्या. तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमच्या आजच्या VLOGमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला श्री साई सिद्धी मित्र मंडळ यांचा पालखी सोहळा वाजवायचा आहे. म्हणजे आज त्यांचं पालखी मिरवणूक आहे, तर आपल्याला स्टँडिंग ऑर्डर आहे आणि 3 रोटो 3 जोडी बेस आपला आजचा सेटअप असेल. आणि मी आज थापवरती असेल आणि आज आपला रोटो पण लागणार आहे, तो पण बघा भरपूर दिवसांनी लागणार रोटो. तर आता पूर्ण इन्स्ट्रुमेंट वगैरे काढतायत आणि आपलं जवळ डिस्टंट आहे, म्हणजे जवळच आहे आपला, म्हणजे माझ्या एरियामध्ये पारशीवाडीमध्ये ती पारशीवाडीची मानाची पालखी म्हणून ओळखली जाते. तर आजचा ब्लॉग बघा कसा होईल तो नक्की. आणि आज पण फुल राडा करणार आहे आपण. डोडो पण आलेला आहे. येस ब्रो, आज माहीमवरून आम्ही स्टँड वगैरे बनवून सगळे 5 वाजता आलोय डोडो आणि मी. तर आता इन्स्ट्रुमेंट काढून तुम्हाला थोडा वेळात भेटतो, कारण तिकडे पण इकडून या एरियातूनच आमच्या एरियातून पालखी जाणार आहे. तर त्याच्या आधी आपल्याला तिकडे पोहोचायचं आणि सेटअप लावायचा आणि रेडी व्हायचं आहे आणि तुफान वाजवायला चालू करायचं. आपण थोडा वेळात भेटू, चला.
5 minutes later.
तर मित्रांनो, आता आपण फायनली लोकेशनवरती पोहोचलेलो आहे आणि हे बघू शकतो आपण कुठे आहेत आता. श्री साई सिद्धी मित्र मंडळ. हा भाई एकदा ड्रामामध्ये लपलेला, ते उड्या वाकड्या उड्या मारत जातो, तोच येतो. तर आता आपण पोहोचलोय फायनली आणि मी आता सेटअप वगैरे पोरांनी करायला घेतला, कारण पालखी तुम्हाला सांगितलं मगाशी आपल्या एरियातून जाणार आहे आणि परत इथे येणार आहे, तेव्हा वाजवायला चालू करणार. तर तुम्हाला डायरेक्ट मी थोड्या वेळात भेटतोय इन्स्ट्रुमेंट म्हणजे आपला सेटअप करून. चला. आणि तुषार बघा, माझा कट घेतला तुषारनी खास, त्याच्या ब्लॉग मध्ये जाऊन बघा.
भाई मग भाईने कट मारला एकदम वन साइड वाला. पण याला ठसवायला एक माणूस येणार आहे, तो नंतरला तुम्हाला भेटेल जेलीच्या ब्लॉग मध्ये.
ठीक आहे, कोण येतो नंतर?
तो जेलीचे सगळे व्ह्यूज खाऊन टाकणार आहे एका टाइम मध्ये.
हा हा, आठवला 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 आठवला.
ब्लॉग मध्ये फेल.
चल तर थोड्या वेळात भेटू आपण. हे बघा हुंदराचं पिल्लू माझ्या रोटो मध्ये पिल्ल दिलेली. हा बघा चालतोय, त्याला सोडायचा कुठे बिचाराला.
भरपूर दिवसांनी रोटो काढलेला आहे. आणि हा बघा उंदीर मामा, मी पकडून दाखवतो. हा बघा उंदीर मामा.
बाकीचे भाऊ बहिणी कुठे गेले?
अभी इसको छोड़ने को किधर अभी?
बॅगेत ठेव, अंदर सोड जरा.
काय बोलतोस?
ये 100 जेवण बिवण करून घे.
बॅगेतच. हा
सायल्याला मध्ये घेऊ का एकदम?
चालेल, हे काढ पहिला.
हे होऊन कोऑर्डिनेशन.
राहू त्याला दादा,
हे सोडायचं कुठे बिचाऱ्याला?
सोडला की त्याचा विकेट पडणार, मोठे उंदर मारून टाकणार त्याला.
हा
त्याच्या आईने एवढा लापरवाह कसं केलं, त्याला एकट्याला सोडला इकडे.
अरे भावा काय सीन झालाय, रोटो भरपूर दिवसांनी काढलाय. बघा पूर्ण सगळं हुंदराने नशीब आज काढला तो.
नाही तर झालं तर काम पचीस ना.
आता चादर खोलली व किती निघाले बघा, 1 2 3 4 5.
जेलीच्या रोटोमध्ये उंदराची पिल्ला बघा.
ब्लॉक काढतोय त्याच्या आईला.
उंदरांनी घर बनवलंय.
5 पिल्ल आहेत
एक एक दोन, इकडे दोन.
आणि इथे सेटअप लावला. नशीब नशीब आज काढलाय तो रोटो.
मी वाजवणार आहे आणि याच्यावर आता उंदर आहेत.
हे सोडायची कुठे बघ, 5 आहेत एक सोडून.
सोड कुठे तरी आता काय आहे.
नाही मरतील रे. फायनली लाईट लावलेली आपल्या लोगोला. आणि प्रथमेश रोटो किंग
सीट आत घातली बघ, सीट आत घातली यांनी.
हा वाट लावायला झालेला आहे. एक तर सगळ्यांनी बीटचे टी शर्ट घातले, भावानी नाही घातलाय, तर ह्याला वाजवायला देणार नाहीये. एक तर मार, तोड मार, चल एक
बेस वाजवा तुम्ही, बेसवर या, बेसवर या.
एक मार ना. नाही नाही नाही, हे वाजव, एक वाजव चल. सोन्याने आज लाईटीचा कार्यक्रम करून टाकलेला आहे. फायनली लोगो घेतल्यापासून कधी चालू झाले?
आज पहिल्यांदा गणपती लोगो बनायला आज चालू झालाय तो.
गणपतीत लोगो घेतलाय आणि आज पहिल्यांदा लावलेले. आणि साईले आपलं तोडबीड घेतोय.
मध्ये एकाने कलाकारी केलेली लाईट सोबत 12 वोल्टचा डायरेक्ट 25 240 वोल्ट मध्ये टाकून दिलं, लाईटच जाळून टाकली बाईने डायरेक्ट.
तो लेजंड मी होतो, कारण मीच केलेले कार्यक्रम सगळे.
हो, मान्य केलं, मान्य केलं, ही मोठी गोष्ट आहे.
पण लेजंड मीच आहे त्या गोष्टीमध्ये, जे येत नाही ते केलं मी, ट्राय केलेलं. तर आज पण सायल्या मचवाला चालू आहे. आणि गणेश यांच्या पायांची दुखापत झाल्यामुळे त्यांनी रिटर्न नको, दाखवू नको, दाखवू नको, दाखवू नको.
खूप खूप
दाखव दाखव तू दाखव, आम्हाला बघायचं
पण बीट्स का पैसे देणार नाही.
ना. आम्ही जाऊ, आम्ही
भरपूर लागले आपल्या भावाला.
वार दिला, पायावर वार केला.
मुक्ताबाईला जायला म्हणतो.
पण त्याला पैसे काय बीट्स मधून देणार नाही,
काय आपण जाऊ मग मुक्ताबाई मध्ये विश्वास नाही का?
कारण आमच्या जावई सासरवाडीतला आहे, म्हणजे आमच्या इकडचाच आहे.
नाही बाबा, काही नाही होतो आता, काही नाही.
<laughs>
त्या बायकोला माहिती
जावई आहे, जावई आहे, जावई. तर मित्रांनो आता पालखी आलेली आहे आणि आपलं शो चालू आहे. आणि आज श्लोक कदम ब्लॉग
आपल्या भावाला सपोर्ट करा,
सपोर्ट तर नाही. तुझं काय, तुझ्या चॅनलचं नाव काय?
सबस्क्राईब करा. श्लोक कदम.
माझा ब्लॉग तर चालू कर.
थांबा, कार्यक्रम तर चालू होऊ दे.
कार्यक्रम तर चालूच झाला आहे.
वाजवायला चालू होऊ दे.
वाजवायला चालू आहे, तर ह्याचे पण ब्लॉग बघा, बोलला मी ब्लॉग मध्ये. तर थोड्या वेळात आता आपला शो चालू आहे आणि पालखी आलेली आहे. तर तुम्हाला डायरेक्ट मी वाजवताना भेटतो. वाजवताना इसका काय चालू आहे, त्याला एक पोरगी आवडली आहे बिचाराला, तर त्याला विचारतो, माझ्याकडून टिप्स घेतो. तर चला तुम्हाला डायरेक्ट वाजवताना भेटतो.
चलिए शुरू करते हैं।
का माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावण जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा.
एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
तर मित्रांनो, आपला आजचा पण शो झालेला आणि फुल मचवलेले आहे बघा. इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं काढायला घेतलेलं आहे. घेतलंय घेतलंय.
ए, माझी आयडी देऊ का आता तुला? व्हिडिओ टाकलेत मस्त मग.
हा.
कसा तुझ्या शिष्याला घेतला होता आज वन साइड,
मी काय बोलतो, याचा बेस कोपऱ्यात लागलाय, पण हा इथे येऊन का नंतर बेस वाजवतोय?
मला ठसवायला येत होता बघायला गेलं तर, आणि पण तो ठसला, तो ठसला.
समजलं तुला? मध्ये काय बोलू नको साठी.
आलंय आलंय. हा भाई, चोरी चोरी चुपके चुपके, समझ रहे हो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा आला नक्की सांगा. आणि मी आज पूर्ण मचवून टाकले आपण, फुल पब्लिक नाचलेली आहे आणि फुल मजा आली पोरांना पण. तर आज चंदू तिकडून का आला ते त्याला आपण विचारा.
त्या बेसचा आवाज नव्हता येत, तिकडं पावर होती पुरं.
मध्ये 20-22 होता, मध्ये 20-22 होता, तरी पण तू आलास. 20-22 घेतला असता.
20-22 ला पण खातो आपण. कुठे आहे तुझा शिष्य?
चंद्याची जीप लय निघत होती, जीप बाहेर निघत होती.
<laughs> हे दाखव.
तुझा शिष्य बघ तिकडे गप्प सामान पॅक करतोय.
ए भाई, त्याने आणि मी ठसवलंय, त्याने आणि मी.
त्याला कोल्लाय निसता, असा कोल्लाय ना त्याला.
तर सायल्या सायल्यात फुल फॉर्मल ड्रेसिंग घालून इंटरव्ह्यूला आलेला. ए इंटरव्ह्यू पास झालाच.
भाई ठसला मला, ठसला मला, ठसून तोड चुकत होता,
सांगितलं तसला.
तोड मारे चुकत होता ते डोटोनी सगळं बघितलं कोण चुकत होतो.
तोड चुकत होता. एकदा एकदाच झालं, सारखं सारखं होतं माझं.
एकदा किती वेळा चुकला सांग.
मग तुका टेम्परेचर घेतली.
तो थकला आता, त्याचं लग्न साखरपुडा झाल्यापासून
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
लावतो बघ, ते लावलं लावलंय बायकोनी.
100% बोलवणार. तू काय वाजवणार पुढच्या ऑर्डरला? हा ठीक आहे, ताशा वाजव. हा काय, तर आता ह्यांना विचारा. मित्रांनो, आजचा शो कसा आला आपला? फुल नाचलेले आहेत आज. तर आजचा शो आपला फुल कडक झाला, त्यांनी बघितलं ते पण खुश आहेत. आता आपण इन्स्ट्रुमेंट ठेवतो तर तुम्हाला थोडा वेळ भेटतो मी. चला, आपला आहे अमित दादा. तर आजचा शो कसा आपल्याला वाटला?
बरोबर दिसतोय ना?
भारी. शो कसा वाटला आजचा आपला?
हे क्लास होता एकदम मस्त. असं वाटतं म्हणजे घाटकोपर म्युझिशियन टॉप टॉप, एकदम top.
Thank you, thank you.
आणि येणार आहे काहीतरी खूप मोठा धमाका आहे जे आल्यावर.
हो, लवकरच येईल ते दादाचा चॅनल. दादा चॅनल मी सांगेल तेव्हा, आपल्या स्टोरीला येईल त्याचा चॅनल, तर मी नक्की सांगेल तुम्हाला. आणि साईला मेन कारणीभूत आपला भाऊ आहे. 50K view गेलेले रीलचे.
हा, आतापर्यंत वाढले असतील, बघूया परत.
हा, परत वाढले असतील, बघूयात आपण.
हम बघूया.
जेवून जा, सगळ्यांनी जेवून जा भावा. गेली सर, आलो.
हो दादा, किती झाले पार? 55 झाले आहेत बघा. आणि आज फुल मचवली आहे. तर तुम्हाला थोडा वेळ भेटतो. चला मी
शिवा मीटिंग काय चालू आहे तिकडे?
शिवा मीटिंग काय नाही त्यांचं.
ये भाई
शिवा मीटिंग झालं, शिवा मीटिंग. काय बोलला
जायचं आपल्याला आज कुठं तरी,
पुढच्या संडेला जाऊ जेवायला, पुढच्या संडेला जेवायला जाऊ,
हे भाई? आज सांगितलं, आज जाणारे माहितीये ना?
पुढच्या संडेला जेवायला जाऊ.
हे आजच बोललेला ना. यांनी माझ्यासारखा कट मारला बघा. यांनी डोटो कोणासारखा मारला? हे डोटो कोणासारखा मारला डोटो भाई? हे बघा, हे बघा, यांनी माझ्यासारखा कट मारला बघा. बघितलं ब्लॉग मध्ये.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपण सायल्याला पण विचार आमचा ब्लॉग कसा आला आणि वाजवणं कसं आलं. तर भावा, आज मचवलीस तू पण, तर काय बोलशील?
अरे नाही, माझी एकट्याची मेहनत नाही, आपल्या सगळ्या पोरांची मेहनत आहे. पहिली बात तर आपली सगळी पोरांनी मिळून एकत्र जे टीमवर्क दाखवला, त्याच्यामुळे माझ्या तर लाईफमधली जी साई पालखी जे भारी कुठली झाली असेल तर ती आजची होती. आणि त्याचं सगळं क्रेडिट जातं घाटकोपर म्युझिशियनच्या पूर्ण टीमला, सगळ्या पोरांना.
नाही, त्याच्यात तुझा पण भाग आहे, सगळा क्रेडिट नाही, त्याच्यामध्ये तुझा पण भाग आहे गाण्यामध्ये.
अरे मी तर शिकतोय रे, मी मी तर शिकतोय अजून, मी नवीन आहे, आपल्याला कुठे काय येतंय अजून.
आणि नाही, येईल येईल, एवढं काय टेन्शन नाही. आणि आपली पोर आता सगळं पैशांचा हिशोब चालू आहे. चंद्रकांत निकाळजे तर ह्यांना
साहिल, जर गणपतीला खरंच कुठं बुक होत नसेल ना यावर्षी आपल्याकडे वाजव, आपण पुरा मार्केट असा म्हणजे हे करून टाकू जाम पुरा.
जाम करू.
शपथ मस्ती नाही करत आहे.
खरं आपण एकदम मनाव घेऊन अशी घासू ना रिहर्सल मध्ये, आपल्याला जागा पण आहे, मजबूत घासू आपण, पुरा एकदम तोडफोड करून टाकू बाई.
चालेल ना, बघू. मला ज्याने लास्ट टाइम विचारलं होतं ना, गणपतीच्या तिसऱ्या दिवशीच विचारलं होतं, त्याला विचारतो भाई तुझं कन्फर्म असेल तर सांग, नाही तर मग
तू बघ, डायरेक्ट
त्याला बोल ना यार.
तर चला मित्रा, त्यांचं बोलणं चालू आहे ते.
डायरेक्ट असं की तुझं.
तर आता आपण पोरांचं सगळं हिशोब करणार. आणि आज व्लॉग मेन आपले व्हिडिओ काढतो भावांनो, हा खरंच एकदम कडक कडक व्हिडिओ काढला आणि रील पण माझ्या कडक आला. तर thank you भावा तुला, वर्षान भाऊला आपला.
तुझ्यासाठी कधी पण.
याला लवकरच आपण जॉईन करू आपल्या बीट्स मध्ये. शब्द आहे आपला भाई, तुला लेफ्ट करून ह्याला जॉईन. ओके हा. आणि पोरांचा हिशोब चालू आहे.
340, 340.
बजेट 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 सगळ्यांचा कसा वाटला आजचा शो?
बस एक नंबर.
पोरं दमलेली आहेत आता. वसुली भाई हिशोब करतायत, खजिनदार घाटकोपर म्युझिशियनचे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आपला आजचा ब्लॉग कसा होता. तर मी एवढंच बोलेल, जर तुम्ही मला इन्स्टालाही सपोर्ट करता तसं मला यूट्यूबला पण करा आणि खूप सारा प्रेम द्या. तर आजचा ब्लॉग एवढाच असेल, तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.